नमस्कार. तर बरेच असे रोग आहेत जे आपल्याला जन्मापासून नसतात, जसं डायबिटीज झालं, अस्थमा. हे प्रॉब्लेम्स आपल्याला एकतर लाईफस्टाईलमुळे येऊ शकतात, जसं जास्त स्ट्रेस असेल तर येऊ शकतात, डाएट चांगला नसेल, व्यायाम होत नसेल तर हे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर आज आपण काही आसन बघूया जे तुमची फुफ्फुसांची क्षमता वाढवण्यासाठी मदत करतील आणि तुमचे चेस्टचे जे मसल्स असतात त्याला चांगले स्ट्रेच करतील. पहिला आसन आहे भुजंगासन, जो आपल्याला पोटावर पडून करायचंय. भुजंगासनसाठी तुम्हाला दोन्ही पाय एकत्र ठेवायचे. कम्फर्टेबल वाटत नसेल तर पायांमध्ये तुम्ही अंतर पण घेऊ शकता. दोन्ही हात छातीच्या बाजूला असतील, हनुवटी जमिनीवर. आता तुम्हाला जमेल तेवढं हनुवटी आणि छातीला वर उचलायचं, कोपरांना बेंड ठेवून. बऱ्याचदा आपण हे करतो, हे नाही करायचंय. आणि ब्रीथिंग नॉर्मल असू दे. हळूच परत या. अजून एकदा करूया आपण practice. हनुवटी बाहेर, हळूच हनुवटी आणि छातीला वर उचलायचंय. ब्रीदिंग नॉर्मल राहील. फायनल पोझिशन मध्ये आपण एक 10 सेकंड होल्ड करूया. दुसरी practice आपण सर्पासनची करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला दोन्ही हातांना चेहऱ्याच्या बाजूला ठेवायचं आणि तशा प्रकारेच आता पूर्ण शरीराला वर उचलायचं. आता कोपरं सरळ असते आणि इथे होल्ड करायचं. याच्याने काय होतं की आपले जे चेस्ट मसल्स असतात ते चांगले स्ट्रेच होतात आणि तुम्ही फायनल पोझिशन मध्ये डीप ब्रीदिंग पण करू शकता. मोठा श्वास घेऊन सोडायचा, ज्याच्याने तुमच्या फुफ्फुसांमध्ये चांगल्या चांगल्या प्रमाणात हवा जाते. हळूच परत यायचं, थोडा वेळ रिलॅक्स करायचं मकरासनमध्ये. आता दोन्ही हात जवळ आणून हात खांद्यांखाली असतील, हातांचा सपोर्ट घेऊन हात आणि गुडघ्यांवर उभा राहायचंय आणि दोन्ही गुडघे जवळ आणून तुम्हाला वज्रासनामध्ये बसायचंय. जर वज्रासनमध्ये बसणं कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही मांडी घालून पण बसू शकता. दुसरी जी practice आहे यामध्ये आपल्याला हातांच्या मुवमेंटवर लक्ष द्यायचंय. तर यामध्ये जर तुम्ही वज्रासनमध्ये बसलाय तर पहिले गुडघ्यांना दूर घेऊन जा, दोन्ही हात वर स्ट्रेच करा. आता हातांची आपल्याला अशी पोझिशन घ्यायची की तुम्हाला उजवा हात डाव्या खांद्यावर ठेवायचा आणि डावा हात उजव्या खांद्यावर आणि हळूच हनुवटी वर घेऊन जायची आहे.
इथे थोडा वेळ होल्ड करा, ब्रीदिंग नॉर्मल राहू दे आणि हळूच रिलीज करा. आता तुम्हाला गुडघे जवळ आणायचे. तुम्ही वज्रासन मध्ये पण बसू शकता, कम्फर्टेबल असेल, नाहीतर कोणताही क्रॉस लेग पोझिशन म्हणजेच मांडी घालून पण बसू शकता. आता आपण एक ब्रीदिंग practice बघणार आहोत, ज्याला आपण क्लॅव्हिक्युलर किंवा चेस्ट ब्रीदिंग पण बोलू शकतो. यामध्ये तुम्हाला दोन्ही हातांना एकतर असं ठेवू शकता तुम्ही छातीच्या साईडला किंवा छातीच्या समोर, आणि असा विचार करायचा की तुम्ही छातीमध्ये जास्तीत जास्त हवा भरताय. मोठा श्वास घेताय, छाती तुमची वर येते आणि सोडताना छाती खाली जाते. तर असे आपल्याला एक 7 राऊंड्स करायचे. मोठा श्वास घ्यायचा आणि सोडायचा. प्रॅक्टिसच्या वेळेस तुम्ही डोळे बंद ठेवू शकता. practice झाल्यावर हात रिलीज करा, गुडघ्यांवर ठेवा. थोड्या वेळ डोळे मिटलेले राहू द्या. तर दोन्ही हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडून हात रिलीज करायचे. तर या प्रॅक्टिसेसने तुमची फुफ्फुसांची क्षमता वाढते, चेस्टचे मसल्स चांगले स्ट्रेच होतात. हेच नाही तर कोणतीही बॅक बेंडिंग practice ज्यामध्ये तुमचे चेस्ट मसल्स किंवा पुढच्या फ्रंट बॉडीचे मसल स्ट्रेच होतात, त्या practices खूप चांगल्या असतात फुफ्फुसाशी संबंधित प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी. तर या practices तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला लवकरच त्याचे लाभ दिसून येतील आणि नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.